मस्तिष्क दंड बाहूचे 100 युवक मला द्या, I can change the world. मी जग बदलून दाखवू शकतो. अशी 100 युवक किंवा 100 शिक्षक असले तर निश्चित आपल्या चोपड्याचं वातावरण हे अत्यंत चांगल्या पद्धतीनं बदलू शकतं आणि बदलवण्याचा ध्यास घेतलेले आहे. हे ब्रिलियंट क्लासेसची सगळी ही संचालक मंडळी आहे. माननीय एक वेगळं अंग त्यांच्या व्यक्तिमत्वाचं आहे. मी विनंती करतो त्यांचे सहकारी असलेले माननीय प्राध्यापक डॉक्टर सागर धनगर सर यांनी या निमित्ताने आपलं मनोगत व्यक्त करावं.
उद्घाटक आदरणीय दादासाहेब, आमचे गुरुवर्य आदरणीय लोहार सर, तसेच आदरणीय दादासो चंद्रकांतजी पाटील, उपस्थित असलेले सर्व पितृतुल्य व्यक्तिमत्व, लाडके विद्यार्थी, विद्यार्थ्यांचे पालक, आमच्यावर प्रेम करणारे जीवाभावाचे सर्व सहकारी, पत्रकार बंधू, विविध शिक्षण संस्थांमध्ये कार्यरत असणारे प्रशासनातील ज्येष्ठ श्रेष्ठ आणि आपल्या शिक्षणाच्या व्रतातून सेवानिवृत्त झालेले सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ, आपणा साऱ्यांना सर्वप्रथम नमन करतो आणि आपण आमच्यावरील प्रेमापोटी आज या नव्या वास्तूचं उद्घाटन सोहळा आदरणीय दादांच्या हस्ते जो संपन्न होतोय त्याला वेळात वेळ काढून उपस्थित राहिलात त्याच्याबद्दल सुरुवातीलाच आपले विशेष आभारही मानतो. खरं तर आजच्या प्रास्ताविकानंतर दादासाहेब मी का बोलावं हा एक प्रश्न सगळ्यांना वाटत असेल, परंतु आज माझ्या पुढे एक प्रश्न साधा नाही, यक्ष प्रश्न आहे. तिहेरी भूमिका आज पार पाडावी लागते. मी ब्रिलियंट क्लासेसच्या या माझ्या दोन्ही मित्रांचा एक 20 वर्षापासूनचा मैत्रीपूर्ण संबंध असलेला एक मित्र म्हणून उभा आहे, SDB परिवारातील त्यांचा सहकारी म्हणून उभा आहे आणि विशेष म्हणजे ब्रिलियंट क्लासेसच्या विद्यार्थ्याचा पालक म्हणून देखील उभा आहे. तिहेरी भूमिकांमधून हे मनोगत व्यक्त करताना बऱ्याच संमिश्र भावना आहेत. आताच YD पाटलांनी प्रास्ताविकात सांगितलं आणि मी आपल्या सर्वांना पुनश्च एकदा सांगू इच्छितो की ज्यावेळी अशी वेळ येते आयुष्यात काही निर्णय घेण्याची की भविष्यात आपल्याला काय करायचं आहे, म्हणजेच नोकरीचा प्रसंग. माझे दोन्ही मित्र आर्थिक परिस्थितीने अतिशय संपन्न कुटुंबातले, नोकरी त्यांना सहज उपलब्ध होती. कदाचित आपल्याला माहीत असेल बऱ्याच जणांना की इथं उपस्थित असलेले आदरणीय चंद्रकांत दादा हे ज्या सद्गुरू शिक्षण प्रसारक मंडळाचं कार्य करतायत त्यांच्यासोबत आमचे सन्मित्र YD Patil sir हे देखील तिथं संचालक आहेत. आता जी व्यक्ती एखाद्या शिक्षण संस्थेमध्ये संचालक पदावर कार्यरत असते त्या व्यक्तीला नोकरी प्राप्त करून घेणं हे काही फार विशेष काम नाही आहे.
म्हणजे सांगायचं तात्पर्य, YD Patil सरांना नोकरीची संधी उपलब्ध होती, बाहेरही पडलो. आज ब्रिलियंट आणि SDB या दोन नावांच्या सहाय्यानं तालुक्यात हे जे शिक्षणाचं काम उभं करतोय, करण्याचा प्रयत्न करतोय, याच्यात पहिली ते दहावी या वर्गांचं स्टेट बोर्ड, CBSE या सर्व प्राथमिक आणि माध्यमिक स्तरावरील शिक्षण देण्याचं काम दहावीचं स्टेट बोर्ड आणि CBSEचं संचलन ब्रिलियंट क्लासेसद्वारे अत्यंत उत्तमरित्या केलं जात आहे. खरं तर आम्ही सर्व मंडळी पोस्ट ग्रॅज्युएट झाल्यानंतर तिन्हीच्या तिन्ही PhDला एनरोल झालो होतो दादासाहेब, परंतु काही योग असतात. माझा विषय बायोलॉजी, माझ्याच विषयाचे माझे गुरु डॉक्टर PS Lohar sir हे जे माझे PhDचे मार्गदर्शक होते, दोन्ही सरांचे PhDचे मार्गदर्शक मधल्या काळात रिटायर झाल्यामुळे आणि क्लासेसमध्ये व्यस्त झाल्यामुळे त्या दोघांनी ते PhD पूर्ण केलं नाही. त्याची खंत मला आजही आहे. पण असो, PhDची पूर्वपरीक्षा विद्यापीठ हा धोरण भारत सरकारचं आलं, त्या काळात PhDची परीक्षा उत्तीर्ण होऊन PhD करून सिनियर कॉलेजपर्यंत पोहोचण्याचा योग आम्हाला तिघांना होता. मधल्या काळात माध्यमिक शाळांमध्ये कार्यरत राहण्याचा योग होता. परंतु हे सर्व बाजूला ठेवून खाजगी क्षेत्रातच शिक्षक का व्हावं, तर याची आम्हाला महत्त्वाची काही कारणं वाटतात की सर्व शिक्षण संस्थांमध्ये शिक्षणाचं एक अव्याहत कार्य सुरू आहे, पण तरीसुद्धा काही परीक्षा आणि त्यांचा अभ्यासक्रम असा आहे की तो शालेय स्तरावर आणि शाळेच्या व्यतिरिक्त वेळेत होत नाही. म्हणजे उदाहरणार्थ नीट, CET आणि JEE या ज्या इयत्ता 11वी 12वीच्या परीक्षा आहेत, या तीनही परीक्षा या विद्यार्थ्याचं 12वी नंतरचं करिअर ठरवतात. परंतु शासकीय धोरणं अशी आहेत की या तिन्ही परीक्षांची कुठल्याही प्रकारची तयारीची जबाबदारी ही शालेय शिक्षणावर दिली गेलेली नाही आहे. त्यामुळे पर्यायानं सर्व पालकांना या राष्ट्रीय स्तरावरील परीक्षांची तयारी बाहेरून करून घ्यावी लागते आणि ती तयारी बाहेरून करून घेणं म्हणजेच आपल्या पाल्यांना कुठेतरी महानगरांमध्ये पाठवा, लाखो रुपये खर्च करा, ही प्रत्येक सर्वसामान्य पालकाला पेलवणारी गोष्ट नव्हती. याचं आम्हाला जेव्हा भान आलं, लक्षात आलं, 2011 या वर्षी आम्ही इयत्ता 11वी 12वीचे वर्ग ज्यावेळी चालवत होतो त्यानंतरच निर्णय घेतला होता की कुठल्याही शिक्षण संस्थांमधल्या रुटीन शिक्षण व्यवस्थेपेक्षा आपण या स्पर्धा परीक्षांच्या संदर्भात खाजगी स्तरावर जर मार्गदर्शन करू शकलो तर विद्यार्थ्यांच्या करिअरला एक चांगला हातभार लावता येईल. या उद्देशानं आम्ही बाय चॉईस शासकीय सेवा न स्वीकारता वैयक्तिक स्तरावर, खाजगी स्तरावरचा हा शिक्षकाचं कार्य हे अंगीकारलंय, हे आपणास विनम्रपणे सांगू इच्छितो. दादासाहेब, आपण पूर्ण भारतभर फिरतात, आपला ज्ञानाचा आवाका फार मोठा आहे. आदरणीय डॉक्टर PS Lohar sir 25 देश फिरून आले. दादा पण शेतीच्या संदर्भात इस्रायलपर्यंतच्या तंत्रज्ञानाचा अभ्यास करतात. सर्व आपापल्या क्षेत्रातील तज्ज्ञ मंडळी आहे आणि यांच्यासारखी तज्ज्ञ मंडळी कायम आमच्या पाठीशी मार्गदर्शन करायला उभी आहे. बऱ्याच वेळेला आमंत्रण द्यायला गेलो, समजा वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला गेलो, तर 10-15 मिनिटात पूर्ण जगात सध्या काय चालू आहे आणि आम्ही आता काय केलं पाहिजे या संदर्भात प्रेरणा देणारी ही तिन्ही व्यक्तिमत्व आज आमच्या या वास्तूच्या उद्घाटनाला लाभली, याचा आम्हाला मनस्वी आनंद आहे. मागे एकदा पुण्याला असताना आदरणीय दादा पुण्याच्या ऑफिसला होते, आम्ही तिथं भेट घेतली. त्यावेळेला दादांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही एवढे डॉक्टर वगैरे बनवतायत हे ठीक आहे, पण तुम्ही तालुका लेवलला आहात आणि हे नेहमी लक्षात ठेवा, तालुका लेवलला काम करण्याच्या काही मर्यादा आहेत, तुम्ही जिल्ह्याच्या ठिकाणी गेलं पाहिजे. आणि तो शब्द आम्ही मनात खुणगाठ बांधली होती, पण योग नावाची एक गोष्ट असते, ती जुळून यायला थोडा काळ जावा लागतो. तसाच यावर्षी तो काळ आला आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं SDB इन्स्टिट्यूटची दुसरी शाखा जिल्ह्याच्या ठिकाणी म्हणजे धुळे या ठिकाणी आपण सुरू केली. लवकरच तिथं शिकवण्याचं कार्य सुरू होईल. पालक वर्गाला कुठलाही संभ्रम राहू नये की चोपड्यात पण धुळ्यात पण कसं काय करणार, मग आमच्या मुलांकडे लक्ष देणार की नाही देणार, इथं फी कमी आहे तिथं जास्त आहे, मग सर लोक तिथंच तर नाही सेटल होऊन जाणार. हे पालकांना शंका पडण्याच्या आधी आमचे काही भूतपूर्व मित्र मंडळी वगैरे त्या प्रकारचे अफवा प्रसारण केंद्र चालवतात, तिथूनही विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्या मनात हे कदाचित पेरलं जाऊ शकतं. म्हणून आजच्या या प्रसंगाचा निमित्त घेऊन मी मुद्दाम सर्व पालक वर्गाला आश्वासित करतो. मी गेली 8 वर्ष फैजपूर महाविद्यालयात, जे की इथून 69 किलोमीटर आहे, रोज सकाळी जाऊन येऊन 8 वर्ष अपडाऊन करूनच शिकवण्याचं कार्य करत होतो. त्या दरम्यानचेच हे सर्व निकाल पण आहेत. आता सध्या आम्ही जे व्रत स्वीकारलंय धुळ्याचं ते फक्त 73 किलोमीटर आहे. म्हणून दादांच्याच पद्धतीने कॅल्क्युलेशन केलं की जायला फक्त 4 किलोमीटर वाढणार आहेत आणि यायला 4, 8 किलोमीटरचा प्रवास थोडा जास्त होईल, परंतु धुळे आम्हाला शक्य आहे. आणि दुपारच्या वेळेत केमिस्ट्री विषयाचे आमचे दोन्ही सहकारी दोन दोन जण असल्यामुळे एका वेळी एकच जण वर्गात असतो, त्यावेळी दुसरा जण एक तर वामकुक्षी घेतो, नाहीतर पुढच्या या प्रकरणांची तयारी करतो. तर त्या 13 वर्षाची तपश्चर्या झाल्यानंतर आता काही खूप अभ्यास दुपारच्या वेळी करावा लागत नाही, म्हणून त्या दुपारच्या वेळेचा फावला वेळ आपण या कामासाठी देऊ शकतो. हे ज्यावेळी सगळं ठरलं आणि सांगायला अत्यंत आनंद आहे की धुळ्यातले 22-22 वर्ष ज्यांची या क्षेत्रात गेली त्या लोकांशी ज्या वेळेला चर्चा झाली की आम्ही धुळ्यात शाखा टाकतोय, टाकायचा विचार आहे, तर धुळ्यातल्या 22 वर्ष 10 वर्ष सेवा असणाऱ्या 2 प्राध्यापकांनी त्यांचं स्वतःचं क्लासेसचं बॅनरचं नाव बाजूला ठेवून SDB नावानं म्हणजे आमच्या सोबत काम करण्याला होकार दिला आणि त्याप्रमाणे SDB institute ची धुळ्यात दुसरी शाखा सुरू झाली. हे का घडू शकलं? कारण चोपड्यासारख्या सामान्य ठिकाणी, जो की आमचे आता माजी विद्यार्थी डॉक्टर गौरव नेवे MBBS MD हे आता चोपड्यात सेवा देत आहेत, यांच्यासारखे विद्यार्थी ज्या वेळेला मेडिकल कॉलेजेसला जातात, लोक तिथले विद्यार्थी त्यांना विचारतात की तुम्ही किती अटेम्प्ट मध्ये आलेले आहेत, म्हणजे नीट परीक्षा तुम्ही कितीदा दिली? ते सांगतात आम्ही पहिल्या प्रयत्नात आलो. तिथल्या विद्यार्थ्यांना फार अप्रूप वाटतं की तुम्ही पहिल्याच प्रयत्नात MBBS ला कसे पोहोचले, कारण 120 110 मुलांचा त्या वर्गात फक्त 2 किंवा 3 जण पहिल्या प्रयत्नात पोहोचतात. की जळगाव जिल्ह्यातला एक तालुक्याचा जागा आहे चोपडा, आणि मग ते लोक आश्चर्य व्यक्त करतात की तालुक्याच्या ठिकाणी नीट या परीक्षेचे क्लासेस आणि त्याच्यातही पहिल्या प्रयत्नात तुम्ही MBBS ला, त्यांना फार आश्चर्य वाटतं. तर या प्रकारे आपले विद्यार्थी चोपडा हे गाव लोकांना अधिकाधिक मोठ्या आवाजानं, आत्मविश्वासानं, प्रकर्षानं लक्षात आणून देऊ इच्छित आहेत. त्या विद्यार्थ्यांना त्या मेडिकलच्या प्रवेशांपर्यंत पोहोचवण्याचं हे अखंड कार्य आम्ही सर्व मिळून करत आहोत. आजपर्यंत गेल्या 12 वर्षात 271 विद्यार्थी मेडिकलला विविध शाखांपर्यंत पोहोचले. त्याच्यातले याच वर्षी 57 मेडिकल ॲडमिशन्स या वर्षी झाल्यात. 35 आजपर्यंत आपले MBBS आहेत, त्यातले बरेच जण पोस्ट ग्रॅज्युएट होऊन आता सेवा पण द्यायला लागले. आणि आमचा सर्वांचा मनोदय आहे की आपण सर्वांनी जर असाच विश्वास कायम ठेवला तर 2025लाही आपण मेडिकल ॲडमिशन्सची अर्धशतक आणि 2026ला शतकभर विद्यार्थी, एक 100पेक्षा जास्त विद्यार्थी आपल्या तालुक्यातून मेडिकलला पोहोचवू आणि आपल्या सर्व पालकवर्गांवर कुठल्याही मोठ्या महानगरांमधला खर्चाचा अतिरिक्त अधिभार, ज्याच्यातून विद्यार्थ्यांची वळण बिघडण्याची शक्यता वगैरे या सगळ्या संभ्रमातून आपल्याला बाहेर काढून आम्ही पुनश्च एकदा आश्वासित करू इच्छितो की आपण जो विश्वास आमच्यावर ठेवता आहात, जे प्रेम दाखवताय, शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही आपल्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. ते असं म्हणतात की गंजण्यापेक्षा झिजलेलं बरं. त्यामुळे आम्ही आमच्या देहाला, आमच्या विचाराला, बुद्धीला झिजवत झिजवत आमच्या कार्याचा सुगंध आपल्यापर्यंत पोहोचवण्याची ग्वाही देतो आणि माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद.